नेहमीच कार्यक्रमाची घर होत. मला म्हण, महाराज पाणी कळत? म्हणलं शंभर टक्के कळत. मग ते एका जणाला पहिलं पाणी दाखवलेलं होतं, त्याचा भाऊ आला, पाणी कळतं? म्हणलं शंभर टक्के कळतं. चला मग आपल्या शेतात. आम्ही गेलो शेतात. मग आला, बर सांगा कुठं घेऊ बोर? म्हणलं घ्या कुठं बी. आता फ्रेश व्हाल तुम्ही जरा. आता कुठं बी कस काय? आपल्याला आपल्या भावाचा नळ बंद करायचा. पाखी बाबा मला म्हणून राहिला पाठ. अहो दुसऱ्याच्या आनंदात आनंदी जर व्हाल ना तर सर्व सुखाला प्राप्त व्हाल, आहे की नाही? मग मला म्हणे आपल्या भावाचा नळ आपल्याला बंद करायचा. म्हटलं बर. मग मी एक आयडिया केली. भावाच्या प-, शेतात अडीचशे फुटावर तो बोर होता, मीच पाणी दाखवलेलं होतं. पाचची मोटार फुल चालायची. मग मी म्हटलं आता याला पाचशे फूट सांगू, काय घेतोय, कशाला बिचारात पाणी हे करायचं. तर म्हटलं घे इथं. आणि त्याने किती फूट? म्हटलं पाचशे फूट घ्यावं लागन. ते कसं काय? म्हटलं त्याच्या शेतात जी ती पाखी आहे नळाची ती जरा थोडी वर आहे आणि तुझ्या शेतात खाली आहे, त्याने किती फूट घेऊ? म्हटलं पाचशे फूट. हा हा. मी म्हटलं काय याचा घेतो. शेजारीच गाडी चालू होती, त्याने लगेच बोलवलं गाडी. आणि पहिला मूर्खा पानाडे तिथं मी. नाही लोक येतात पाणी दाखवून जातात निघून जातात. पहिला मूर्ख पानाडे तिथं मी. गाडी लावली, माझ्या हातात नारळ बिरळ फोडलं. मला माहित होत भावना चांगल्या नाही, काय पाणी लागलं. नारळ फोडलं, गाडी चालू झाली. संध्याकाळी आठ वाजता मी बिगर जेवणात मला तिथंच ठेवलं त्यांनी. नारळ माझ्या हाताने फोडलं. आता उन्हाळ्याची गोष्ट आहे. आणि मग मी आपलं असं बसलो तिथं, पाच सहा त्यांचे त्यांचे माणसं, कोण बोलतंय बोलू नका. आणि मग ते पाच सहा माणसं होते. मग मस्तपैकी शंभर फुटावर बोर गेला, दोनशे फुटावर गेला, नुसता फुफाटाच दिसायला लागला. अडीचशे फुटावर गेला, मला घाम फुटला, मलाच नळ चालू झाली. आता काय करा, भावना चांगल्या नाही, कस काय पाणी लागल. तीनशे फुटावर गेला, साडेतीनशे झाले, चारशे फुटावर गेला, फुफाटा उधळी चोहीकडे, आहे का नाही? आणि मग मी म्हटलं या जर पाणी जर नाही जर लागलं तर आम्ही पाईपाच्या मापाचा मी ह्यो मला पाईपात घालाय बसला. घरचे सगळे म्हणते महाराज गेले आता पंढरपूरला, मी तिथंच पाईपात ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम, मी पाईपात आजीबाई तिथं. हा? काय चारशे फुटावर गेला, मला थंडी ताप सुरू झाली तिथं चव्हाण मामा. मग मी ते दोन चार जणांना म्हणलं मला गावात नेऊन घाला. निदान गावात गेल्यावर धराधर चालल्यावर मारामार चालल्यावर माणसं राहतात धरायला. ते नाही नाही थोड्या करता कशाला जाता, आता थोडं राहिलं. म्हटलं मला सकाळी लवकर जायचं, एक वाजला दीड वाजला तवर. म्हटलं मला पहाटच लवकर कार्यक्रमाला जायचे, मी सकाळी येऊन तुमच्या पाजा पाण्याची पूजा करून निघून जातो आपलं आपलं.
आणि मग मला एका जणांनी गावात नेऊन घातलं, साडेचारशे फूट बरोबर पावणे तीनला बोर गेला, पाचशे फूट साडेपाचशे घेतला, सहाशे घेतला त्यांनी. आणि पहाटा पाचला भोरका फटाक मायकड झालेला आला. मी बाहेरच झोपेलो होतो बाजूवर, मी मुद्दा माझं अंगावर घेतलं, कोणी उठलेलं नव्हतं ना, म्हणलं लोक उठले म्हणजे पळते निदान धरायला. आणि मग ते आपले आले, अय बाबा चादर खाली वडाय, अय बाबा. मग मी त्याला पाहिलेलो होतो, मग मी मुद्दामच दाटूनच अंगावर घेतलं. हा म्हणलं मी आता तुम्ही आले, मी आता काय करतो, तुमच्या पाण्याची पूजा करतो, माझा नित्यनेम स्नान वगैरे करतो, देवाची पूजा करतो, तुमच्या पाण्याची पूजा करतो, माझ्या माझ्या नित्यनेमाला कार्यक्रमाला मी आपला निघून जातो. त्याने मला पहाटच श्राप दिला, तो हा सत्यानाश होईल, तुझा जाळ होईल. म्हणलं मा होईन ता होईन, पण माझ्या हाताने आत्ताच केलं हे महत्वाचं. सुखवे अनेकांच्या सुखे, काय प्रसंग आहे. अहो दुसऱ्याच्या आनंदात आनंदी व्हा, आहे का नाही? आता दोन चार दिवस झाले, आता गरमाट चालू आहे सध्या. आमची इथं साप निघाला आणि सारी गल्ली त्याला मारायला, महाराजाची साप निघाला, महाराज सारी गल्ली. मी आपल्या बाहेर कार्यक्रमाला गेलो, मी आपला आलो, म्हणलं व्हाला सारी गल्ली साप मारायला आणि साप करंगळी होईल. मग मी आपला आलो, घोळ घेतला आणि त्याला असं लोटीत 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 असं लांब नेलं आणि दिलं टाकून. कशाला मारायचं? हा नाही नाही, सुखवे अनेकांच्या सुखे, दुसऱ्याच्या सुखात सुखी जर होता आलं ना, त्याला जरा मोकळं करा अजून. नाही नाही, दुसऱ्याच्या सुखात सुखी जर होता आलं ना तर माणसं सर्व सुखाला पात्र होतात, आहे का नाही? हा नाही नाही, काय झालं एकदा भावना विरोध झाल्यानंतर माणसाला काही सुधरत नाही. जागणे जवळ जे जेने भावना भाविजे डोळा लागत खेळू देखीजे त्याची स्वप्नी, आहे का नाही? जोपर्यंत माणूस जागी तोपर्यंत जे जे त्याच्या प्रचितीला येतं तो तोपर्यंत त्याला ते तेच त्याच्या स्वप्नात रात्री येत. शास्त्र सिद्धांत आहे. एकदा इलेक्शन पिरियड मध्ये आपल्या मी प्रचाराला हिंडलो ना, चला बाबा आमचा एक वारकरी माणूस प्रचाराला हिंडलो साहेब मी, आणि मग मला असं स्वप्न पडलं, झोपलो मी. का उन्हाळ्यात दिवस होते मस्तपैकी, संध्याकाळी गेलो एक दीडला, बाजूवर झोपलो मस्तपैकी, खाली सगळे भाऊन ते सारे झोपले. आणि मग मला स्वप्न पडलं मी आमदार झालो. स्वप्नात पाहत स्वप्नात सुद्धा झोप येईना, आमदार मी झालो. मग माझी न्यूझीलंडला जायची निवड झाली, महाराष्ट्र तालुक्यातून नेवाशा तालुक्याचे आमदार उदय महाराज यांची न्यूझीलंडला जायची, त्याला कशाची अक्कल नाही.
मग माझी न्यूझीलंडला जायची निवड झाली. मग मी आपलं स्वप्नातच बरं का साहेब, मग मी आपलं ते हेलिकॉप्टर आलं मला न्यायला, आमच्या घासात रानात उतरलं, जागाच नव्हती दुसरीकडे. आणि मग ते उतरलं आणि ते पायलटला मी म्हणलं व्हय खाली, ते तुम्हाला यायचं नाही. त्याला म्हणलं आमदार मी का तू, ते तुम्ही. मग मी आपलं बसलो, त्याला म्हणलं वय लांब, ते आपलं उतरलं. म्हणलं चालू करत कोणतं, ते निळं दाबा. म्हणलं वर घ्यायचं कोणतं, ते पिवळं दाबा. दाबलं पिवळं आणि गेलं शंभर फुटवर, तिथंच थांबलं. दत्तू भाऊ आता काय करू बरं, खालच्याचा नंबर माझ्याकडे नाही, एकटाच मी वर. मग मेन साहेबांनी मी फोन लावला, म्हणलं आपल्याला आता ते हेलिकॉप्टर खाली घ्यायचं काय करावं? त्यांनी सांगितलं काहीच करू नका. म्हणलं का? त्यांनी सांगितलं पेट्रोल संपलं काय ऑटोमॅटिक खाली येईल. काय पाहता माझ्याकडं? पहाटा चारला पेट्रोल संपलं, मी तसंच बाजून खाली आलं आणि हेलिकॉप्टर खाली. सगळे सगळे पोरं बी चोर चोर म्हणला, चोर नाही तुमचाच बाबा आहे. अशी अवस्था होते. आता आलंय आलं, याला हसलेत ना तुम्ही आता. जागणे जवळ असे जे जेणे भावना भावीजे डोळा लागत ठेवू देखीजे तिची स्वप्ने. याच्या पुढची ओवी ऐका आता. सिद्धांत मरणे जया जो आठवे तो त्याची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुआ. आहे का नाही? मरायच्या टायमाला जे ध्यान लागलेलं राहतं माणसाला, जे ध्यान लागलेलं राहतं त्यानुसार माणसाचा जन्म परत होतो. आहे का नाही? जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. आहे का नाही? जड भरत राजा, राजा एकदा असं ध्यान करत नाही, आपल्या भारतात त्याच्यामुळे नाव पडलं देशाला, तो भरत नावाचा राजा. त्या मग राजा असं ध्यान करत असताना एकदा काय झालं, हरणाचं एक हरण आलं पाणी प्यायला तिथं त्या आश्रमात, आणि त्याने सिंहाची डरकाळी ऐकली आणि ते पाडच तिथं टाकून ते पळून गेलं. राजाला दया आली, याला जर वाघ नेलं तर काय होईल, मग ते पाडच घेऊन आले आणि आपल्या पैसे ठेवलं असं आणि बसले ध्यान असतं. त्यांना परत ध्यान झाल्यानंतर सिंहाची भीती वाटली, सिंह जर आला आणि जर पाडच उचलून जर नेलं तर पाडसाचं कसं होईल. तेवढ्यात काळाने त्यांच्यावर झडप टाकली. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना सोयरी अनेक भले भले. आहे का नाही? त्यावेळेस कालाने घाला घातला आणि मग राजे मरण पावले. पण पुढच्या वेळेस हरणा हरणाच्याच जन्माला गेले. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. अशी अवस्था होती. म्हणून मृत्यू समयाची वासना आहे. मग वासना कोणती ठेवायची? पांडुरंग परमात्म्याचं नाव आहे का नाही? मग तुम्ही जर हरणाच्या जन्माला जर जात जर असाल तर माझ्या देवाचं पांडुरंग परमात्म्याचं नाव जर घेतलं तर देव स्वरूप का होणार नाही? हॅलो, याला अजून थोडं मोकळं केलं ना.
बॅटरी बोर आहे, मग जाऊ द्या. नरड कोरडं करून गेलं. ते आमच्या इकडे दशक्रियेचे कार्यक्रम बिक्रम इच्छेच होते, मी काय जात नाही, माणसाचं ऐकत नाही, काय जायचं, नदीच कडाली येईन पुड्या खाय कुठं काय कर. मग ते आता प्रेमाचं होतं. एक काल तिथं गेलो, ते दीड तास प्रवचन केलं, आवाज फेल होऊन गेला जरा. ते असं मोकळा असलं ना जरा बोलायला बरं वाटतं, आहे का नाही? प्रवचन चालू होऊन आता एक तास झाला, दहाला चालू केलं, अकरा वाजले, अजून दीड तास काय टेन्शन घेऊ नका. काय हम्म आज मोकळं बोला ना.
बंद करा म्हणजे करा. उशीर झाला होता तुम्हाला करा ना आता.
हा ते म्हणता सगळे माणसं वाट पाहत होते, थकले होते सगळे, तुमच्या आतुरतेने वाट पाहत होते, हो कधी आम्ही ऐकू, कधी काय होईल. आणि मग आता आले तर मग तुम्ही करा आता चार वाजेपर्यंत, असं त्यांचं म्हणणं आलं. हा, हे वाढन का? मला करायला अडचण नाही, मला शनिवारच जात दिवसभर बोललो काय, फक्त हे वाढवा. नाही नाही महाराज, विनोदाचा भाग सोडा. सुखवे अनेकांच्या सुखे, दुसऱ्याच्या आनंदात आनंदी जर होता आलं तर माणूस सुखी होतो, आहे का नाही? भावना चांगली नाही. एका भावाला असं पोरगा झाला, आम्ही सगळे उभं होतो, त्याने असे पेढे आणले, पेढे सगळे ठेवले, माझ्या शेजारी त्याचा भाऊ उभा होता, त्याने पेढा घेतला ना असा फेकून दिला. काय म्हणलं तुम्ही, तुम्हाला खायचा नव्हता तर निदान मला द्यायचा. त्यांनी सांगितलं, मी फेकून कोण दे, हा कुत्र्याला पिल्ल होती. आणि म्हणलं का तुम्हाला काय आहे मुलं बाल, तेरा वर्ष झाले अजून काहीच नाही, भावना चांगल्या नाही. सुखवे अनेकांच्या सुखे. नाही नाही महाराज, आहे का नाही? हे जीवनामध्ये जे आपण जीवन जगतोय त्या जगण्याला साधू संतांचा सहवास जर लागला तर जीवन सुखी, आनंदमय, आनंद स्वरूपतेला प्राप्त होतं. अहो देवाच्या द्वारी उभा क्षण भरी, आहे की नाही? देवाच्या दारात गेल्यानंतर कोण सांगितलं दोन तास उभं राहायचे, फक्त एक क्षण, एक क्षण उभा राहा आणि अर्धा क्षण घडता संतांची संग त्याने होय महत पाप. अहो काय वर्णन वर्णन केलंय. हा जन्माला आल्यानंतर देवाला दंडवत घालायला टाइम नाही, देवाचं दर्शन घ्यायला टाइम नाही. अहो एवढी माणसं बिझी झाले. मी परवा दिवशी एका जणाबरोबर बोलत होतो फोनवर, कवश्य येता कार्यक्रमाला, कार्यक्रमाला गेलो येऊस तर पन्नास फोन, आणि आलो तिथून मग महाराज उलातला का काय झालं काय काय घेणं नाही देणं. मग मी आपला फोन केला परत, ते म्हटलं ते थोडस काहीतरी कामानिमित्त फोन केला, ते मी बोलत असताना त्यांनी फोन ठेवून गेला. म्हणजे एक मिनिट सुद्धा वेळ नाही माणसाकडे आता. अहो नाही जाते, तुमचे गुडघे दुखतात ना, जाऊ नका देवाच्या दारात. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. एका जागेवर बसा, इथं देवाला आठवा, देव कुठं नाही, देव सर्वत्र आहे.
आहे का नाही? पण तेवढा वेळच नाही, ध्यान करायलाच नाही. अहो निळोबाराय बेचाळीस दिवस इंद्रायणीच्या काठावरती ध्यान करत बसले. प्रसंग सांगतो जरा ते थोडस, अजून अकरा वाजले. आता नियोजित वेळ तुम्हाला खरे सांगायचं राहून गेलं, दहावा दहाच्या आत पाहिजे. आणि श्राद्ध बारा महिने होतात ना, दहा ते बारा हे श्राद्धाचा टाइम आहे. त्याच्यामुळं आपण घाई करे, आपली सगळ्या टायमाला घाई आहे. माणूस आपण मेलो तर लोक म्हणते कवा शिकणे त्याला मस्त कुठाने केलं ना, मग ते मेला म्हणतो मी कसा येऊ. पुढचा म्हणतो शिकायवाला या धोरा धोराने ये, मला भूक लागन, काय खाऊ काय नाही, मुरमुरे आणले, भात आणला म्हणून भात आणि मुरमुरे शिपी दे. आहे का नाही? एका ठिकाणी आम्ही कीर्तनाला गेलो, कीर्तनाला गेलो बरं का, बारकाई नाही का, कीर्तनाला गेल्यानंतर त्या ठिकाणी सात ते नऊ कीर्तन होतं. आम्ही सहाला गेलो, नेमकं तिथे एक म्हातारा माणूस मेला. म्हातारा माणूस मेल्यानंतर मग ते आपले सगळे आले नवीन माणसं. आता काय खरंय कीर्तनाच, मी म्हटलं दोन अडीच हजाराचा डिझेल आता घरातून घालावं लागून गाडी, आता काय खरंय कीर्तनाच. पण जुनी बाबा सारखी म्हातारी माणसं आली, नाही नाही निसर्गाचा नियम आहे, आलेला व्यक्ती जातच असतो. हे कार्यक्रमात आता सप्ताह सात ते नऊ कीर्तन, नऊ ते अकरा करू, कीर्तनात कशाला अडथळे आणायचे. दत्तभाऊ ते असं म्हणलं, मी तीन गल्लास पाणी पिलो, तीन गल्लास मी पाणी पिलो. मग ते मौतीला बाहेर काढलं, मग ती सोन रडायला लागली, मामा लय उदार अंतकरणाचे होते ना, तुम्ही आता आम्हाला सोडून चालले ना. मग त्याला तो रथ आणला आणि हा माणूस पिऊन मेला. मग तो रथ आळलोच आहे, हे राम हे राम, चांगला होतास तू, चांगला वागलास तू, सोडून या मागेला राम हे राम पा, आणि पिऊन मेल्या. आणि मग ती सून रडायला लागली, मामजे लय उदारांत करण्याचे होते ना, आठ दिवस नाही झाले सोन्याचे दात बसिले होते ना, ते आला आंघोळ घालणाऱ्याच्या लक्षात, त्यांनी बोट घातलं, दात काढले आणि गेले निघून. त्यांचा खांदेकरी पडला कमी. आता मी होतो, दोन तीन जण आले, मला महाराज कपडे काढा. म्हणलं काय आला खांदेकरी कोण नाही. म्हणलं मा पाहुणा नाही, स्वैरा नाही, धायरा नाही, काय नाही काय नाही. हा मला कपडे काढ काढावं लागले, पाकिट गुंतलेलं होतं. मला खांदेकरी दहाव्याला माझ कीर्तन ठेवलं, सून रडायला लागली, मामजी किती उदार अंतकरणाचे होते, जाता जाता दातही कोणाला देऊन गेले. अशी अवस्था माणसाची होती. सुखवे अनेकांच्या सुखी. अहो संपत्तीवरती माणसाचं प्रेम आहे. प्रेम म्हणजे काय कोणीतरी सांगा बरे, कोणी सांगा प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे काय?
त्याला कॅमेरा सगळ्यांना दाखवा मयूर दादा, म्हणजे कसे लोक बसले सगळे लोक पाहतील आता प्रवचनाला. कोणीच बोलाना ना, नेमकं माही भाषा कळते का मला तेही कळाना ना. आमचे बाबा सांगायचे विनोदाचा भाग, विनोदाचा भाग सांगायचे, काहीच न कळणे साहेब फार मोठा कळण्याचा भाग आहे, काहीच न कळणे फार मोठा कळण्याचा भाग आहे. आहे का नाही? नाही नाही मजा आहे. साधुत्व जीवन जगावं माणसानं, साधत्व जीवन बडबड करून साधुत्व जीवन जगावं माणसानं. काय जीवन जगले, काय जीवन जगले संत महात्मे, काय जीवन जगले हो. कधी आळंदीला जाऊन पहा, आळंदीला गेल्यानंतर जी महात्मे आहेत, मी शिक्षण संस्थेत मला जास्त दिवस राहता आलं नाही, चार ते पाच महिन्याचा माझा कालावधी तिथे गेले. मोठमोठे महात्मे आहेत. जोग महाराजांनी अशी शिक्षण संस्था स्थापन केली जिथं विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. एकमेव संस्था ती. त्या संस्थेत ज्यावेळेस आपण जाल ना त्यावेळेस मोठमोठे अशी विभूती, मोठमोठे रत्न आहेत. आणि त्यावेळेस ते साधू संत महात्मे आपण जर गेलो ना दर्शनाला जर गेलो तर ते स्वतः डोकं, सर्वसामान्य माणूस असू दे, ते स्वतः डोकं असं टेकतात आणि दर्शन घेतात. आपल्याला जर दीड चाली आली तर कोणाच्या पाया पडावं वाटत नाही आपल्याला, थोडाफार पैसा आला तर कोणाच्या पाया पडावं वाटत नाही. हा, अहो ते महात्म्यांना कधीतरी एकदा जाऊन भेटा जीवनात. असे पोपटासारखे बोलणारे बाबा लोक कमिटीच्या लोकांनी लक्षात ठेवा, पोपटासारखे बोलणारे लोक आणवण्यापेक्षा ते महात्मे आणा, जे खरोखर रुजलेले, ज्यांच्या परमार्थ रोमा रोमात परमार्थ आहे ते महात्मे आणा. मी आता वारीला गेलो त्यावेळेस बाबांकडे गेलो, बाबांना म्हटलं बाबा दर्शन वगैरे, बाबा मला म्हटले काही नाही माऊली, आशीर्वाद ठेवा फक्त.